हॅलो, खरं तर या पाळंदेच्या क्रीडांगणावरती आजचा हा कबड्डीचा चाललेला अंतिम सामना आणि हजारोंच्या उपस्थितीमध्ये लाभलेली आपल्याला क्रीडा रसिकांची उपस्थिती आणि या उपस्थितीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा जयघोष तर झाला पाहिजे. बोला प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. नक्कीच आपल्या सर्वांचा प्रतिसाद आम्हाला लाभला आणि पाळंदेची ही क्रीडानगरी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषाने दुमदुमली. पुन्हा एकदा आपण जाऊया या पाळंदेच्याच क्रीडानगरीवरती अंतिम सामन्याचा आस्वाद घेण्यासाठी. अंतिम सामन्याची लढत कोणामध्ये तर अमर भारत टाळसुरे आणि गजानन संघर्ष केळशी या दोन तुल्यबळ संघांमध्ये. गजानन संघर्ष या संघाचा संघर्ष आपण आतापर्यंत पाहिला. खरं तर सेमीफायनलची लढत.
हॅलो, चालू सामन्यामध्ये स्वराज्य बोटिंग आणि नारेकर यांच्याकडून पहिला जो बोनस गुण पटकावायचा 100 रुपयाचं पारितोषिक आहे पहिल्या बोनससाठी. दरम्यान चढाई करतोय टाळसुरे कबड्डी संघाचा चढाईपटू केळशी संघाच्या क्षेत्रांचा अभि केळी सजवतोय.
हे आलं ते खाली बस, आलं ते खाली बस.
दरम्यान यश करीत नाही, माघारी परत फिरतोय प्रत्युत्तर म्हणून केळशी संघाचा एक अनुभवी अष्टपैलू असा चढाईपटू पिंट्या आंबेकर चढाई करतोय. सूर्यकाशी चढाईमध्ये आक्रमक होऊन बोनस गुण पटकवण्याचा आटोकाट प्रयत्न. दरम्यान यश करता माघारी परत फिरतोय प्रत्युत्तर म्हणून टाळसुरे संघाचा अनुभवी अष्टपैलू असा चढाईपटू
तोकडा पण ठेव, तू मॅच बघ ना.
संत सावंत संयमी अशी चढाई करून लगेच आक्रमक होतोय, गिरकी घेतोय. यश करीत नाही, माघारी परत फिरतोय प्रत्युत्तर म्हणून अनुभवी अष्टपैलू असा चढाईपटू बंटी आंबेकर. पाहूयात आपल्या संघासाठी कसा खेळ करतोय. बोनस ऑन आहे खेळाडूसाठी, पाहूया बोनस गुण पटकावतोय का. माघारी परत फिरतोय. आता मात्र तिसरी चढाई आहे, करूया मरो. आता आपल्या संघासाठी निश्चितच गुणांची कमाई करणे. सुंदरशी चढाई मध्ये आक्रमक होतोय, गिरकी घेतोय. सुरेख अशी चढाई, तिसरी चढाई आहे.
तो राहिला रे उभा.
सुरेख क्षेत्ररक्षण पाहायला मिळते, रायडर बाद होते, चांगली पकड पाहायला मिळते. दरम्यान चढाई करते तो सुरेख चढाई, धावत धाव करण्याचा प्रयत्न. आविष्कार साळवी बाद होतोय.
अच्छा दादू.
प्रत्युत्तर म्हणून अफाक येणार का? अमर भारत टाळसुरे संघाचा एक अनुभवी असा चढाईपटू अफाक येणार का चढाई करतोय. केळशी संघाच्या बलाढ्य क्षेत्ररक्षणात आपली खेळी सजवतोय.
खेळाडूंना सूचना आहे, दापोली तालुका कुमार कुमारी गट निवड चाचणी स्पर्धा रविवार दिनांक 17/11/2024 रोजी सकाळी ठीक 9 वाजता श्री विठ्ठल क्रीडा मंडळ पाळंदे याच मैदानावर आयोजित करण्यात आले आहे. वय वर्ष 20 वर्ष वयोगटातील ही स्पर्धा खेळवली जाणार आहे. कुमार कुमारी गट जन्मतारीख 1/1/2005 नंतर जन्मलेले खेळाडू. कुमार गट वजन 70 kg, कुमारी गट वजन 65 kg. निवड झालेला संघ दिनांक 1/12/2024 रोजी नवयुग क्रीडा मंडळ कुंभारली
कधी निघून गेला. वय आहे.
येथे होणाऱ्या स्पर्धेत सहभागी होईल. सर्व खेळाडूंना सूचना आहे, लक्ष द्या. दापोली तालुका कुमार कुमारी गट निवड चाचणी स्पर्धा रविवार दिनांक 17/11/2024 रोजी सकाळी ठीक 9 वाजता श्री विठ्ठल क्रीडा मंडळ पाळंदे याच ग्राउंडवर आयोजित करण्यात आली आहे. 20 वर्ष वयोगटातील ही स्पर्धा आहे. कुमार कुमारी गट जन्मतारीख 1/1/2005 नंतर जन्मलेले खेळाडू. कुमार गट वजन 70 किलो, कुमारी गट वजन 65 किलो. निवड झालेला संघ दिनांक 1/12/2024 रोजी होणाऱ्या नवयुग क्रीडा मंडळ कुंभारली चिपळूण येथे होणाऱ्या स्पर्धेत सहभागी होईल, याची सर्व खेळाडूंनी नोंद घ्या.
बघलाच पाहिजे नाही तर तो काय माझ्या मारेल काय पण त्याला.
दरम्यान चढाईसाठी आविष्कार साळवी. दापोली तालुक्यातील नावाजलेले दोन संघ एकमेकांसमोर अंतिम लढतीसाठी सज्ज आहेत. कोण होणार विजयी, कोण मारणार बाजी, सर्वांना लागलेली उत्कंठा क्षणाक्षणाला ताणली जाते. दापोली तालुक्यातील टाळसुरे हा बाबू लाले यांचा संघ आहे, तर गजानन संघर्ष केळशी हा आंतरराष्ट्रीय कबड्डीपटू शैलेश सावंत यांचा संघ आहे. असे दोन अमर संघ एकमेकांसमोर निकराची झुंज देत आहेत अंतिम फेरीसाठी, अंतिम लढतीसाठी. दरम्यान चालू स्पर्धेत जो संघ विजयी होणार आहे, अंतिम विजेता होणार आहे, त्या संघासाठी स्वराज्य बोटिंग प्रोप्रायटर अनिल आरेकर, राहुल तवसाळकर यांच्या मार्फत समुद्र सफर घडवण्यात येणार आहे. समुद्र सफरीमध्ये लागणारे चणे शेंगदाणे पाणी याची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे. याची संबंधित सगळ्यांनी संघाने नोंद घ्या.
चणे, शेंगदाणे, बिस्किट, पाणी याची सर्व व्यवस्था करण्यात आलेली आहे. क्रीडा मंडळ हे ग्रामस्थ मंडळ बसण्याची सोय करू शकलेलं नाही, त्याबद्दल मंडळाच्या वतीनं दिलगिरी. केलेल्या सहकार्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. आपल्या सहकार्याच्या बळावरच या स्पर्धा यशस्वी होऊ शकतात आणि आज आपण दाखवलेलं सहकार्य हे अतिशय मोलाचं असं सहकार्य आहे. सर्व क्रीडा रसिकांना विठ्ठल रखुमाई ग्रामस्थ मंडळाच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद. चढाईसाठी आलेला आगीने बाद होतोय, मोठा धक्का मिळतोय टाळसुरे संघाला आणि चढाईसाठी पुन्हा तिसरी चढाई घेऊन जातोय तो आविष्कार साळवी. आविष्कार साळवी अतिशय चपळ, चित्त्याची चपळता असा हा कबड्डीपटू आणि यावेळी मात्र तो प्रयत्नात फसतोय. पंचांचा इशारा येतोय, रायडर बाद, आविष्कार बाद होतोय, गुण जमा होतोय टाळसुरे संघाच्या नावावर. दरम्यान चढाईसाठी आबा कैलारकर, एक नावाजलेला कबड्डीपटू, कधी हिंदुस्थानात तर कधी परदेशात अशी वारी करत असलेला हा कबड्डीपटू, त्याचा आपण हा अष्टपैलू खेळ पाहतोय. प्रभाकर लाले यांच्या मार्गदर्शनाखाली तयार झालेला हा कबड्डीपटू आबा माघारी वळतोय प्रत्युत्तरासाठी. पिंट्या आंबेकर, गजानन संघर्ष केळशी संघाचा एक महत्वाचा जुना जाणता, अनेक क्रीडांगण अनेक पावसाळे पाहिलेला असा कबड्डीपटू पिंट्या आंबेकर खेळी सजवतोय आपल्या अनुभवाच्या जोरावर. त्याने उपांत्य फेरीची जीत हासिल केली हे आपण सर्वांना ज्ञात आहे. पिंट्या आंबेकर चढाई करतोय, भक्कम बांधा, मजबूत शरीर यष्टी, माघारी वळतोय प्रत्युत्तरासाठी. पुन्हा येतोय तो गौरीश सनस, महाविद्यालयीन जीवनामध्ये अतिशय मोलाची कामगिरी करणारा, अनेक चाचणीत निवड झालेला असा सणस माघारी वळतोय प्रत्युत्तरासाठी. पुन्हा एकदा पिंट्या आंबेकर, जुना जाणता कबड्डीपटू, अनेक अनुभव पाठीशी असलेला असा कबड्डीपटू. 5-4 4-5 अशी गुणसंख्या. पिंट्या माघारी वळतोय आणि प्रत्युत्तरासाठी येतोय पुन्हा एकदा सनस. तिसरी चढाई, do or die raid, करो या मरो स्थितीत खेळी सजवतोय. मूर्ती लहान पण कीर्ती महान, त्या प्रयत्नात फसतोय, बाद होतोय. बंटी आंबेकर यांचा सुंदर असा चवडा पकड आणि चढाईसाठी पुन्हा एकदा आविष्कार साळवी. तिसरी चढाई घेऊन जातोय आविष्कार साळवी. आविष्कार साळवी तिसरी चढाई घेऊन जातोय. पाहूया या चढाईत तो कोणती कामगिरी पार पाडतोय. 2च्या 2 साखळ्या, एक खेळाडू स्वतंत्रपणे उभा अशी संघाची क्षेत्ररचना. पाय मारून आणि साखळीमध्ये फसतोय, बाद होतोय, गुण जमा होतोय टाळसुरे संघाच्या खात्यात.
दरम्यान चढाईसाठी पुन्हा एकदा अफा कैनरकर खेळी सजवतोय. गजानन संघर्षाच्या बलाढ्य पोलादी क्षेत्ररक्षणात दोन्ही संघ दापोली तालुक्यातील नावाजलेले ख्यातनाम असे कबड्डी संघ आहेत. कोण मारणार बाजी, कोण होणार विजयी? आणि यावेळी मात्र अफा कैनरकरला बाद करण्यात यश प्राप्त होत आहे ते केळशी संघाला. आणि चढाईसाठी क्रीडा रसिकांनी काळजी घ्या, मंडळाकडून फक्त प्रथमोपचार करण्यात येईल याची कृपया आपण आपली काळजी घ्या. दरम्यान चढाईसाठी गेलेला आविष्कार माघारी वळतोय, प्रत्युत्तरासाठी येतोय चिन्मय आगिने. चिन्मय आपली खेळी सजवतोय, कोणताही धोका न पत्करता माघारी वळतोय प्रत्युत्तरासाठी. 6 नंबर गणवेश प्रदान केलेला केळशी संघाचा कबड्डीपटू पुढील समालोचन करतायत त्यांचे शिष्य उत्कर्ष कर्दे.
धन्यवाद निलेशजी. दरम्यान चालू सामन्याचा गुणफलक एकदा आपण पाहूया. 5 गुणांवरती अमर भारत टाळसुरे, 7 गुणांवरती गजानन संघर्ष केळशी. दोन गुणांची आघाडी आपल्याला पाहायला मिळते ती गजानन संघर्ष केळशी.
एक पारितोषिक जाहीर झाले. यश आगिने याच्यासाठी एका चढाईत एक गडी बाद केल्यास त्रिशा पवार यांच्याकडून 100 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे. उत्कर्ष.
धन्यवाद. एकदा आपण जातो क्रीडांगणावरती. वेळेचा परिपूर्णतेने वापर करून 10 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपटू मागे फिरतोय, त्याच प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय तो 7 नंबर जर्सी परिधान केलेला तिसरे चढाई do or direct buzzer वाजतोय. तिसऱ्या चढाईची इशारत होते आविष्कार साळवी. यावेळेला मैदानामध्ये कोणता आविष्कार दाखवणार आणि आविष्कारला पकड होते. यशस्वी सांघिक पकडीचा नमुना दाखवला जातोय तो अमर भारत टाळसुरे संघाच्या माध्यमातून. पुन्हा एकदा बॅक टू बॅक रेड पाहायला मिळते. यावेळेला मात्र बजर वाजतोय, तिसऱ्या चढाईची इशारा होते ते अमर भारत टाळसुरे संघासाठी. असलेल्या 6 खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये गौरी सणस अत्यंत चपळ, मूर्ती लहान आणि कीर्ती महान असं वैशिष्ट्य असणारा गौरी सणस यावेळेला चढाईसाठी सज्ज झालेला पाहायला मिळतोय. निदान रेषा यशस्वीरित्या पार करतोय. बजरची टिकटिक वाढत चाललेली आहे. थोडंसं हृदयाचे ठोके देखील वाढलेले पाहायला मिळतात आणि गौरी कामयाब एका यशस्वी गुणाची कमाई करतोय. आपल्या कोर्टमध्ये मागे फिरतोय. ज्या चपळाईने गौरीने चढाई सजवली, नक्कीच क्रीडा रसिकांच्या टाळ्यांचा प्रतिसाद गौरीला मिळाला. गौरीची थाप गौरीच्या पाठीवरती पडली. आता मात्र प्रत्युत्तरासाठी 2 नंबर जर्सी परिधान केलेला गजानन संघर्ष केळशी संघाचा चढाई पटू आपल्या सहकाऱ्यांना इशारा करतोय. पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज होतोय. समोर 6 खेळाडूंचं क्षेत्ररक्षण.
अफवा कैनरकर क्रीडांगणामध्ये पुन्हा एकदा कमबॅक करतोय, थोडीशी विश्रांती घेतोय, चढाईसाठी सज्ज होतोय. 10 नंबरची जर्सी परिधान केलेला अमर भारत टाळसुरे संघाचा चढाईपट्टू निदानरित्या पार करतोय. समोर 5 खेळाडूंचं क्षेत्ररक्षण दृष्टीस पडतोय. गजानन संघर्ष केळशी या संघाचं जेव्हा आपण नाव घेतो त्यावेळेला आपल्याला आठवतो तर त्याने भारताचं प्रतिनिधित्व केलं असा केळशी गावचा सुपुत्र, ज्याने खरं तर दापोली तालुक्याचंच नव्हे, रत्नागिरी जिल्ह्याचंच नव्हे, महाराष्ट्राचं नव्हे तर संपूर्ण आपल्या भारत देशाचं नाव उंचावलं असा शैलेश सावंत अष्टपैलू खेळाडू ज्या संघानं या कबड्डीसाठी तयार केला तो शैलेश सर सावंत आज जर इथे उपस्थित असते तर नक्कीच त्यांना देखील इथे हेवा वाटला असता. आज आपल्याला शैलेश सरांची उपस्थिती लाभलेली नसली तरी मात्र अभिजित दादा विलनकर यांची देखील उपस्थिती लाभते. संघाचे जुने जाणते अनुभवी खेळाडू आणि आज मात्र आपल्याला परीक्षकांच्या भूमिकेत ते पाहायला मिळत आहे.
अनेक वारसदार निर्माण केलेले आहे. दरम्यान चढाईसाठी गेलेला अफा कैनरकर अमर भारत टाळसुरे संघाचा कबड्डीपटू गजानन संघर्ष केळशी संघाच्या क्षेत्ररक्षणात आणि सुंदर खेळी, सुंदर खेळी, एका गुणाची कमाई, दोन गुणांची कमाई, दोन गुणांची कमाई. अतिशय सुंदर कामगिरी. दरम्यान चढाईसाठी पिंट्या आंबेकर अतिशय खोलवर घुसून गडी टिपण्यात तरबेज असलेला चढाईसाठी आपण शांतता राखा, शांतता राखा. टाळ्यांच्या गजरात कौतुक करा, जेणेकरून पंचांना निर्णय देणं सोपं राहील. यासाठी सहकार्य करा. आपल्या सहकार्याच्या बळावरच स्पर्धा यशस्वी होऊ शकते. दरम्यान चढाईसाठी आलेला गजानन संघर्ष केळशी संघाचा एकुलता एक कबड्डीपटू खेळी सजवतोय अमर भारतच्या बलाढ्य क्षेत्ररक्षणात. अतिशय चुरशीची लढत, काटेरी टक्कर, काटेरी टक्कर आपण पाहतोय. रायडर बाद होतोय, बोनस गुण प्राप्त होऊन बाद होतोय.
भावेश याच्यासाठी स्वराज्य बोटिंग अनिल आरेकर यांच्याकडून 100 रुपयांचं पारितोषिक जाहीर झालेलं, ते भावेश यांनी पटकावलेलं आहे. दरम्यान चढाई करतोय आविष्कार साळवी. आविष्कार साळवी अतिशय खोलवर घुसून गडी टिपण्यात तरबेज असणारा कबड्डीपटू. पुढील समालोचनासाठी उत्कर्ष कलदेकर.
पुन्हा आपण जातोय क्रीडांगणावरती. दरम्यान चढाईचं काम होत असलेला आविष्कार साळवी रिकाम्या हाताने मागे फिरत आहे. आविष्कारला प्रत्युत्तर म्हणून अफाक कायनरकर, मॅन फ्रॉम मुरुड, दापोलीचा बाहुबली. अफाक चढाईसाठी सज्ज झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. समोर 7 खेळाडूंचं क्षेत्ररक्षण गजानन संघर्ष केळशी संघाचं. अतिशय शांत आणि संयमी खेळीचा माध्यमातून आणि यावेळेला मात्र अफाकला यशस्वी पकड होते. अफाकला बॅकलाईनच्या बाहेर बसावं लागतंय.
केसान उडवलं ना त्याच्या आधी म्हणजे.
पुन्हा एकदा चालू सामन्याचा गुणफलक आपण पाहूया. गजानन संघर्ष केळशी 9 आणि अमर भारत टाळसुरे 14. 9-14, 14-9. आविष्कार साळवी बोनस गुण मिळवण्याचा प्रयत्न करतोय.
दिल
बजरची टेक्निक चालू होते, आवाज आविष्कारच्या कानापर्यंत जातोय आणि यावेळेला मात्र आविष्कार रिकाम्या हाताने मागे फिरतोय.
दिल जले मधलं त्याच्या. आवाज भारी.
साठी सज्ज होतोय. मूर्ती लहान आणि कीर्ती महान असं ज्याचं वैशिष्ट्य आहे. गेल्याच हंगामामध्ये ज्याने केळशीच्या मैदानावरती आपल्या खेळाचा ठसा उमटवला असा अमर भारत टाळसुरे संघाचा अत्यंत चपळ चढाईपटू गौरी सण. समोर 7 खेळाडूंचं क्षेत्ररक्षण, दोन्ही कोपऱ्यांना तितक्याच खेळवत उत्कृष्ट पद्धतीचा खेळ सादर करतोय गौरी सण. समोरच्या कोपऱ्याक्षणाला मध्यरक्षणाला मात करण्याचा इशारा करतोय. लॉबीचा वापर केला जातोय. एका यशस्वी गुणाची कमाई करतोय, आपल्या कोर्टमध्ये मागे फिरतोय आणि आता मात्र बजार वाजतोय. केसरी चढाई, धोक्याची चढाई आणि धोक्याच्या चढाईसाठी सज्ज झालेला आविष्कार साळवी अमर भारत टाळसुरे संघाच्या 7 खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये आपली खेळी सजवतोय. निदान रेषा यशस्वीरित्या पार करतोय.
हॅलो हॅलो हॅलो, आदिनाथ निवास मालक आशिषजी आरेकर यांच्याकडून चालू सामन्यामध्ये जो संघ 2 नंबर पटकावेल त्यास 200 रुपयाचं पारितोषिक आहे आशिषजी आरेकर यांच्याकडून. मोंटू जाधव यांच्याकडून गौरी सनदसाठी 200 रुपयाचं पारितोषिक आलं आहे. मोंटू जाधव यांच्याकडून गौरी सनदसाठी. त्याचप्रमाणे राजेश तवसाळकर यांच्याकडून गौरी सनदसाठी 100 रुपये.
आता 5 नंबर.
हॅलो मयुरेश बोरकर, पाण्याची व्यवस्था करा.
सेकंड आहे.
मयुरेशजी बोरकर दरम्यान चढाई करतोय.
9 मिनिटं आहेत.
हॅलो चिन्मय अगिने आणि यश अगिने यांनी प्रत्येकी एक एक पॉईंट जरी मारला तरी निलेश जी तवसाळकर यांच्याकडून प्रत्येकी 500 रुपये आहे. चिन्मय अगिने आणि यश अगिने यांनी एक एक खेळ जरी बाद केला तरी निलेश जी तवसाळकर यांच्याकडून 500 रुपयाचे पारितोषिक. तिसरी चढाई आहे. आविष्कार साळवी चढाई करतोय टाळसुरे संघाच्या क्षेत्ररक्षणात. सामना निश्चितच रंगतदार बहारदार यात काही शंका नाही. आणि आमच्या क्रीडा रसिकांना देखील अशाच खेळाची अपेक्षा दोन्ही संघातील खेळाडूंकडून. आणि सुरेख चढाई, सुरेख चढाई, एकूण 7 गुणांची कमाई करून, 6 गुणांची कमाई करून आविष्कार माघारी परत फिरतोय. सुरेख अशी चढाई, सुंदर चढाई म्हणावी लागेल.
हॅलो, चालू सामन्याचं गुणफलक 18 गुणांवरती केळशी, 15 गुणांवरती अमर भारत टाळसुरे.
माझा पाय सगळं ना असा
18 15 15 18.
व्हिडिओ केल्याचा काहीतरी फायदा झाला.
आता जो आविष्कारने जे 6 खेळाडूंना बाद करून माघारी परत फिरला, टोटल 6 गुणांची कमाई करून माघारी परत फिरला त्याला अनिल आरेकर यांच्याकडून 100 रुपयाचे पारितोषिक.
लाईफ चांगली झाली. कोण काय बोलायचं? तुमचा आवाज कोण ओळखतो?
सुरेख चढाई म्हणावी लागेल. ज्याप्रमाणे पावसाळ्यामध्ये कसा भरपूर पाऊस पडल्यानंतर नदीला पूर येतो आणि तो पाणी कसा सैरावारा म्हणजे ज्याप्रमाणे वाहत दिशेने त्या ठिकाणी जातो, तशा पद्धतीची खेळी या ठिकाणी पाहायला मिळेल.
म्यूट कोण मजा नाही.
आविष्कार करून सुरेख अशी खेळी
म्यूट कोण मजा नाही.
पाहूया का. आता मात्र खेळ निश्चितच रंगतदार होणार आहे, काही शंका नाहीये. आफाक चढाई करतोय केळशी संघाच्या बळाचा क्षेत्ररक्षणात लाथेने गडी टिपण्याचा आटोकाट प्रयत्न करतोय. सुंदर अशी खेळी, बोनस पाहूया.
जबरदस्त खेळी. 3 खेळाडू बाद करून पंचांचा इशारा येतोय. दरम्यान चढाई करतोय पिंट्या आंबेकर.
वराडलाय पण.
संत सावत संयमी चढाई. अतिशय चुरशीचा सामना चाललेला आहे. कोण बाजी मारणार?
पॉवर रेंजर्स का?
टाळसुरे संघाचा 10 नंबरचे बनियन परिधान केला चढाईपटू. संत सावत संयमीची चढाई.
पुळणीला.
उत्कर्ष 4 खेळाडू मैदानामध्ये आहेत केळशीचे. लोन घेऊ शकतील का?
काय वाटतं? नाही.
संदेशजी, या सामन्यामध्ये जर म्हणायचं झालं तर मी एवढंच म्हणेन की मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. खरं तर या मैदानामध्ये उपस्थित असलेल्या या सर्व खेळाडूंमध्ये जी जिद्द आहे, जी चिकाटी आहे, याचा विचार जर आपण केला तर नक्की शेवटच्या क्षणापर्यंत या सामन्याचा निकाल आपल्याला सांगता येऊ शकत नाही. काय वाटतं संदेशजी तुम्हाला या सामन्याचा?
समीर सर, काय चाललंय?
पण त्या संघासमोर अमर भारत टाळसुरे संघ हा शेवटच्या क्षणापर्यंत विजयी होऊ शकतो का?
नाही, अगदी बरोबर. शेवटच्या क्षणापर्यंत काहीच सांगता येणार नाही उत्कर्ष, कारण कबड्डी खेळात बघ
सामना संपायला शेवटची 5 मिनिटे. दोन्ही संघांचं गुणफलक एकदा पाहूया.
यश अगिने आणि चिन्मय अगिने यांच्यासाठी निलेश तवसाळकरने लावलेलं 500 रुपयाचं पारितोषिक आहे. आता ते 1000 रुपये करण्यात आले, 500च्या ऐवजी 1000.
18-18. दोन्ही संघांचा स्थिरावलेला स्कोर बोर्ड 18-18.
जस जसा वेळ निघून जाईल तर तशी रक्कम वाढेल. अक्षय अगिने, तन्मय अगिने एक एक खेळाडू प्रत्येक बाद केला तर निलेश जी तवसाळकर यांच्याकडून आता 1000 रुपये, 500च्या ऐवजी 1000. जस जसा वेळ वाढत जाईल रक्कम वाढत जाईल. सुरेख अशी चढाई.
संदेशजी, कधीतरी आपण शिवचरित्राचा अभ्यास करतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की काळाकुट्टापर्यंत आपली दिशा ठरवून वाट काढायची असते. संकटे आली असता डगमगून न जाता त्यांवर मात करून पुढे जायचे. बलाढ्य शत्रूशी आपल्या तुटपुंज बळाने झुंज देत सामर्थ्य वाढवायचे असते. सहकाऱ्यांना उत्साह देत व शत्रूला सतत चुकवत आपले यश मिळवायचे असते. हे सर्व गुण शिवरायांमध्ये होते. आदर्श पुत्र, सावध नेता, लोक कल्याणकारी प्रशासक, हिकामती लढवय्या, सज्जनांचा कैवारी आणि दुर्जनांचा कर्दनकाळ असे आमच्या शिवरायांच्या व्यक्तिमत्वाचे कितीतरी तेजस्वी पैलू होते. हे सारे पाहिले की पुन्हा पुन्हा वाटते शिवरायांचे आठवावे रूप आणि शिवरायांचा आठवावा प्रताप. खरं तर इतिहासाची पुनरावृत्ती या क्रीडांगणावर होत दोन संघ तुल्यबळ आपल्याला पाहायला मिळत आहे. सामना संपायला शेवटची काही
असतं आणि शिकण्यासाठी देखील असतं. त्यामुळे प्रत्येक खेळाडूने काहीतरी शिकत शिकत या ठिकाणी खेळायचं आहे. या दोन्ही संघातील खेळाडू अतिशय तुल्यबळ समसमान ताकदीचे आहेत. सामना निश्चित रंगतदार बहादर होईल याची शंका नाही. दरम्यान चढाई करतोय आविष्कार, सुंदर अशी खेळी. सामना संपायला शेवटची 3 मिनिटे. सामना संपायला शेवटची 3 मिनिटे. पाहूया त्या 3 मिनिटांमध्ये कोण बाजी मारणार.
खालचा आहे तो.
दरम्यान आफाक माघारी परत फिरतोय प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा आविष्कार साळवी आपल्या संघाकडून वारंवार चढाई करतोय.
सेकंड आहे ना.
तिसरी चढाई आहे आविष्कारची. आविष्कारसाठी बोनस वेळ ऑन आहे, पाहूया बोनस पटकावते आविष्कार. आणि तिसरी चढाई आहे, सुरेख अशी चढाई, पुन्हा प्रयत्न करतोय आणि यावेळी मात्र सुरेख पकड कोपऱ्याच्या कडून पाहायला मिळते. आविष्कार मैदानाच्या बाहेर.
20 20 3 मिनिटं आहेत.
पुन्हा एकदा आफाक. यश आणि चिन्मय तुमच्यासाठी लावले निलेश तवसाळकर पारितोषिक, ते आता 1500 रुपये लागले आहेत. यश आणि चिन्मयसाठी लावलेलं.
सामना संपायला शेवटची 2 मिनिटे. सामन्याचा गुणफलक 20 गुणांवरती गजानन संघर्ष केळशी, 19 गुणांवरती अमर भारत टाळसुरे एका गुणाची आघाडी. गजानन संघर्ष केळशी संघाकडे आणि यावेळी
दरम्यान चढाई करतोय पिंट्या आंबेकर. संत सावंत साहेब अशी चढाई, कुठल्याही प्रकारचा धोका पत्करायला तयार नाही पिंट्या. त्याला जाणीव आहे आपल्या संघाकडे आघाडी आहे, आता मात्र धोका पत्करायला हवा तो चालतोय संघातील खेळाडूंना.
संदेशजी, चालू सामन्याचं गुणफलक आपल्याला पाहायला मिळतं 21 विरुद्ध 19.
उत्कर्ष
तुम्हाला काय वाटतं, केळशी संघ विजयी ठरेल की अमर भारत टाळसुरे?
निश्चितच अजूनही मला काही सांगू शकत नाही मी आहे.
सामना संपायला शेवटचं 1 मिनिट.
इकडे येऊन पॉईंट मारला
खरं तर पाणंदे क्रीडानगरीचा इतिहास आहे की दरवर्षी एखादी तरी मॅच ही आपल्याला 5-5 चढायांची पाहायला मिळते, पण यावर्षी अजूनपर्यंत ती पाहायला मिळाली नाहीये. संदेशजी, हा अंतिम सामना कदाचित आपल्याला 5-5 चढायांचा पाहायला मिळेल का?
हा शक्यता तर तशी वाटते, परंतु पाहूया शेवटच्या क्षणापर्यंत काही सांगता येणार नाही. परंतु शक्यता तर अशी वाटते की निश्चितच 5-5 मिनिटांचा सामना होईल. संघाचे 2 खेळाडू बाद केले तर निलेश तवसाळकर यांच्याकडून त्याला देखील 1000 रुपये आहेत. दरम्यान चढाई करतोय अष्टपुराचा चढाईपटू, पाहूया आता चढाईपटू कशी चढाई करतोय. सुंदर अशी चढाई आहे.
झोप उडवलं त्यांची. झोपलेला रे नाही, बेकार लागला.